नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. mathur बैलाचे मालक राहुलदादा पाटील यांच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची आणि तेवढीच गंभीर माहिती समोर येत आहे. त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि या व्हायरल व्हिडिओमध्ये राहुलदादा पाटील कोणाला तरी दम देताना पाहायला मिळत आहेत. आमच्या नांदी लागू नका, आमच्या वाकड्यात जायचा प्रयत्न करू नका, आगरी भाषेत सांगतो, अशा प्रकारचा दम राहुलदादा पाटील कोणाला तरी देताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ देखील त्यांचा सोशल मीडियावरती सध्या तुफान व्हायरल होताना पाहायला मिळतो आहे. राहुलदादा पाटील बैलगाडा क्षेत्रातील एक दिलखुलास व्यक्तिमत्व आहे, मात्र तेवढंच ते धडाकेबाज नेतृत्व आहे. कोणी जर अंगावर आलं तर त्याला ते शिंगावर नेहमीच घेताना आपण पाहायला मिळतो. त्यामुळे राहुलदादा पाटील यांचं हे पुन्हा एकदा वक्तव्य सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. बघूयात नेमका राहुलदादा पाटील त्या व्हिडिओमध्ये काय म्हणत आहेत.
ईश्वरचरणी एकच प्रार्थना करतो का तुम्ही किती प्रयत्न करा, आमचे कार्यक्रम न होण्यासाठी तुम्ही किती कट रचले तरी आमचा काही तुम्ही वाकडा करू शकत नाही. आगरी भाषेने बोलतोय आणि दम असेल तर समोरासमोर या.